आता मोठ्या माणसांचं, श्रीमंत माणसाचं बड्डे हो, आपल्यासारख्या गरीब माणसाचं बड्डे बी सेलिब्रेशन करतेली, कुणा कुणाला बोलवतेली ती मोठी माणसं हाय का नाही व? आ नाही नाही, मोठ्या माणसाचं बड्डे चांगलंच होते का नाही?
ए, या माणसाचं माझ्यापाशी नावच काढू नको.
नाव, अहो, नाव कशाला काढते पण?
काय करायचं आपल्याला?
नाही नाही, मोठ्या माणसाचं बड्डे आमचा आवाज करायचं म्हणलं तर दीड शिव्या देत होता. आ आणि स्वतःच्या बायकोचा सेलिब्रेशन करायचं, केक आणायचं, फुग आणायचं, अजून तुला काहीतरी घेतो.
अगं आपण आपण वाढदिवस घालायचं काय कामच नाही आपला.
अहो पण आता तरुणपणात घातला नाही, लग्नाच्या आधी कवा घातलाय आणि आता आता म्हातारपणी बर्थडे करायचं ते.
आपला काय? हा. ए, आपल्याला काय करायचंय?
आ चार लेकरं झाल्यावर काय बाया, कशी आहे रे आपली मसराई?
लय भारी मसर नाद नुसता खतरनाक मसर.
आव तीन शर्टला आणून ठेवले हो का, नुसतं काय म्हणते ती गोंड ही केलं या गाळ्यात घातले ते चाळ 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 वाजायला वे.
माझी मसर सोन्यासारखी आहेत, लाखात एक आहे.
रात्री उशीर झाला, 9 वाजल्या मसरासनी बांधायला, पण मी बी डाळ घातली, एकच वाटी डाळ घातली बरं का, खोटं बोलत नाही, एकच वाटी. आता करायचं कवा आणि हे कवा व्हायचं, नवऱ्याला एकट्याला बांधा येईना म्हणून मी बांधलं, रंगवलं, हातावर काही कॅमेरा धरलेल्या हातात गुलाबी झाला हात झालाय माझा,
माझा शर्ट सुद्धा भरला.
तुमचा शर्ट सकट भरला. नाही नाही, मसर कशी दिसते आपली बस सांगा तेवढी कमेंट मध्ये.
नादच करायचं नाही. यातलं एक मसर मी कुणाला देत नसतो.
देतच नाही, द्यायचंच नाही,
हा, ती आपलं पैसे गबाळ दाबलेले माझा वाढदिवस करतील काय?
वाढदिवस करते ते.
हा, बोलवतील.
आ हा हा, बायकोला, अहो स्वतःच्या बायकोचा मी तुला काहीतरी आणतो, माणसं बोलवते ती. आता ह्या वाढदिवसाला माणसं बोलवते ती का मला तुम्ही सांगा?
ए, बोलवत नाही बोलवत. आपल्याकडे बोलवा, आपला काय संबंध आहे? हा हा.
आपल्या काय संबंध नाही. अहो आपल्याकडं घरी आलं तरी जाऊ नका म्हणते ती, एवढी कपटी आहे ती.
ए,
आ आमच्याकडे आलाय म्हणजे आमच्याकडेच राहावा म्हणते ती.
त्या माझ्या भावाचं आणि भाऊचं आता नाव काढायचं नाही. त्यांनी माझं काय ठेवलंच नाही.
काय ठेवलं नाही पण
मी आतापर्यंत ही राखून जनावर ही करून मला नुसता चाकरीचा गडी ठेवला होता त्यांनी.
चाकरीचा गडी ना अजून तुमच्यावरच तोरा करते ती. आ नाही नाही, तुमच्यावरच तोरा. अहो माणसाने किती किती यांचे असं हे करावं तरी, यांच्यासाठी झटायचं, हे एवढं करायचं ना अजून नाही नाही बोलायचं. हा
म्हणून म्हणतोय आता कुणाला बोलाय बी नको. आपण दोघं एकदम भारी, जगात भारी, आपण आपल्यालाच भारी.
भारी बाद झालं, बाद झालं. अहो पोराचं सुकड जेवाय बोलवलं.
काय बोलू आपल्याला आता करू दमाना पैसा पाणी बकळ आल्यावर.
होय व अय मला सोनं घेण्यापेक्षा पोरासनीच काय करा आपली जाऊ दे. माया रात्री जरा हे झालं व.
हा, माझ्या बी डोक्यात ती विचार येतोय. आणि आणि अनेक लोक काय म्हणतात माहिती आहे का, ती की म्हणजे ती आपला बिझनेस वाढवायसाठी काहीतरी करा म्हणते ती, नसेल तर मुलीच्या नावा पैसे टाका म्हणते.
नाही नाव टाका पुरी. हा. काय करा? हा मग तसंच करू नको ती मला सोनच नको राहू द्या, मला सोनच नको.
मग आपण काय करू, सोनं नको.
काय करायचं या माणसं जळायला लागली लगेच. हा आता शरडाच्या जीवावर सोनं घेते काय मला म्हणते.
हा, पण आपल्याला बी सल्ला देणारी पण काय लाख मोलाची आपली फॅमिली आहे, त्यातली काही लोक आपल्याला पाठीशी आहेत.
फॅमिली नावं ठेवते ती काय पाठीशी असते ती.
नाही नाही, काही लोक आपल्याला चांगल्या संधी देत.
हा.
ते एका ताईनं आपल्याला काय संधी दिला माहिती आहे का त्या कमेंटमधून, की तुम्ही पैसे वायपट घालवू नका, खर्चू नका, एक तर मुलीच्या नावे पैसे टाका, नसेल तर तुमच्या व्यवसायासाठी खर्च करा आणि तुम्हाला व्यवसायाच्या उज्ज्वल भविष्यासाठी भरभराटी येवो ही शुभेच्छा.
काय दिलं? हा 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 हा.
म्हणजे अशी काही लोक आहेत की त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळते, मग आपण त्यांचं ऐकलं पाहिजे.
हो मिळते. नाही नाही ऐकायचंय सोनं मी कॅन्सल केलंय बघा आता आजपासून तर नाव घेतलं सोन्याचं, ही पूजी नाव सांगणार नाही मी.
हा, आपली फॅमिली, हा, आपली फॅमिली लाखात एक आहे.
हो
त्यामुळं आम्ही चांगली माणसं आहेत आहे जगात, आणि चांगली माणसं आहेत ती म्हणून आपलं जग टिकून आहे.
आहेत.
आपल्याला काय आवड आपण गाऊ दोस्तानो, मी कायम असल्या कपड्यावर असतो, मी नटापटा करत नाही कुठे जाताना, आणि मी शक्यतो बाहेर जातच नाही. का घर सोडलं नाही, ही आपली जनावरं जित्राबं शेरडं बेरडं म्हणून फक्त मला घरी ठेवून त्यांनी फायदा घेतला, फायदा.
मला बी कमेंट मस्त ताय पारुश आहे त्या ताय साड्या मी एक कलरच्या साड्या आहेत त्यामुळं तेच नाही वाटतंय ह्या कलरच्या साड्या आहेत त्या
अहो का दोस्तानो, या माझ्या बायकोला साड्या मी अजून घेतल्याच नाही.
घेतल्याच नाही त्या.
ही आई बापाकडे गेल्यानंतर ही, आणि ती तुम्हाला साड्या वेगळ्या आहेत या, फक्त नॉर्मल कलर वेगळा आहे, थोडं नॉर्मल, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल आम्हाला साडी नाही देवा.
आणि मला लय साड्या काटा पदरा साड्या ती घालू वाटत नाही त्या. पण कलर हा हा.
आम्ही गरीब माणसं आहे, आम्ही एवढी काय मोठी श्रीमंत माणसं नाही. हाय असं आम्ही हरभरा खाल्लं आणि हात कोरडा आहेत आमचं, काय आमच्या पैसे.
मी फाटोस तर साड्या घालते, आज एक घातली आणि उद्या दुसरी घालायची आणि परवा दिवशी दुसरीच घालायची, असल्या मी काय करत नाही. तीन फक्त साड्या येत्या त्या आज एक घातल्या उद्या असं आहे हो. मला काही साड्यात हे फरक नाही, आपल्या जीवाला खाया प्यायला बाज झालं बाजार.
पण आम्ही काय करतो, हाय समाधान मानायचं, जास्त मोठा थाट करायला भानगडीत पडायचं.
हा काय थाटाला करायचं यार, काय करायचं.
आपल्या डोकं लय खाल्लंय तिने, जाऊ दे मला.
किती बी मोठ्या साड्या घातल्या आणि किती बी हजाराचा बर्थडे केलं तर मग मी तर जायचं कुठं जायचं आहे.
तर शेवटी आपल्याला स्मशानभूमीतच आहे. हां, किती जरी असलं तर आहे तवर आपलं व्यवस्थित राहायचं. काय आपलं किती बी खाऊ दे, आपलं किती बी खाऊ दे.
अरे जाऊ दे, तुझा बर्थडे आहे पूनम, तुझा बर्थडे आहे, तुझ्या बर्थडेला हार्दिक शुभेच्छा.
ए ए काय देते शुभेच्छा द्यायची नसती, द्या नाही द्यायच्या, द्यायच्या नाही द्या.
वाढदिवस देऊ द्या की, देऊ द्या की.
तुझा माझा संबंध संपला, अजिबात तर माझा काही नाही.
हा तसलं बोलायचं नाही.
द्यायचे नाही शुभेच्छा, शुभेच्छा द्यायच्याच नाही त्या.
का द्यायचे नाही? देव आव तिचं आयुष्य असंच जाऊ दे आणि दुसऱ्यासनी कुचक करत जा बाया, असंच जाऊ तुझं आयुष्य.
हा? त्यांनी आपला हाल लावले तर द्यायचे नाही. ए, नाही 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 नाही. हा, घरं फोडणाऱ्या गुरूंना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. घरं फोडणाऱ्या गुरूंना आज गुरुपौर्णिमा आहे, म्हणून घरं फोडणाऱ्या गुरूंना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
आज गुरुपौर्णिमा आहे. तुमचं गुरु कोण वा? आई का तुमची?
घरं फोडणाऱ्या माणसाला.
आहा, गुरु खरा गुरु कोण? आई. आई वडील गुरु असते आपलं. माझं गुरु वडील आहे, तर माझी आई, माझी सासूबाई ही गुरु आहेत माझे. जाऊ दे पूनम, माझ्याकडून तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असंच तुझं आयुष्य खुशीत समाधानात, अजून ह्याच्यापेक्षा मोठा बड्डे कर पुढच्या वर्षी. काय ग, काय कोणाला कमवून ठेवायचं आहे, कोणाला कमवून ठेवायचं आहे? आ करून खाण्यापिण्या झालं बस झाले, आपली हाऊस झाली तेवढंच बाजार, कोणाचं काय नको. उगाच टेन्शन घेऊ नको, दुसऱ्याला बी देऊ नको बाया. तुझ्या बड्ड्याला सगळी येऊ दे. मला अगं तो बोलली नाही आ, आणि दुसऱ्या पै पाहुण्याला बोलवतीयस, तुला लाज वाटली पाहिजे. आ मी शांत याचा किती गैरफायदा करा. आ रात्री काय म्हणते अजून, म्या माझ्या शरडासने बांधलं, आता शरडाचं पैशाचं हे कंड आणते ती का मसरासने? अगं ना एवढं म्हणती या, तुझ्या नवऱ्यानं आणलं असतं हात मोडत होतं काय तुझ्या नवऱ्याचं? आ नाही नाही, हात मोडत होतं काय? मुद्दामून करायचं. इतके दिवस तुम्ही आणत होता, ही करत होता, आता काय झालं ग? नको वाटतंय वे. पैसे देऊ दे ना दुधाचं पैसे, मग आणचाल दावी कंड गोंड आहे का नाही, तवर आणताय वे. माणूस किती बी स्वतःचा स्वार्थ साधतो, जवळ येतय भावा कोण भाऊजाई कोण कुणा कोण बी बर का, तवर लुबडून घेते ती, तवर ग्वाड आणि नाही कोण देना. ए तिले कडू, ती माणूस चांगला नाही, त्या माणसाचं नाव घेऊ नका, अशी बोलते ती. मला लय माणसं मी लय ओळखले ती, जवळ न ओळखले ती, पण काय करायचं आणि काय नाही, वैताग वैताग झालाय नुसता. आ मी शांत आहे. माझ्या नवऱ्याने एवढं कष्ट करून मला एक खोली दिली ह्या पुनमीनं. आ मी थोरली असून ही दाखलीच मला ज्ञान शिकवायला लागली. आ दाखली नाही, अगं तुझ्या नाकावर टुचून मी बी बघ घर बांधती. आ तुला काय वाटतंय, तू शानेवी. आ माणसं किती हे जी ती जी आपलं स्वार्थपणा साधतं. हा दुसऱ्यानं घर बांधू लागितलंय, दुसऱ्यानं मस्त कष्ट केलंय असं म्हणत नाही. कशाचं कष्ट केलंय तुम्ही? आम्ही केलं लय. होय बाया, तो लय केलं कष्ट. नाही नाही, तुझा हात मोडलं की त्याचं नांगार झालं हातात.